भोईर ISPL मध्ये सगळ्यात फास्ट गोलंदाजी करणारा, म्हणजे भरपूर वेगाने गोलंदाजी हाताळणारा हा विकी भोईर. खऱ्या अर्थाने 148च्या गतीने त्यांनी बॉल जो आहे तो रिलीज केला होता आणि मोहम्मद केफने त्याचा चांगला उल्लेख केला होता. मी म्हटलं होतं, मोहम्मद केफने उल्लेख केला होता की विकी भोईर जो हा खेळाडू आहे भरपूर टॅलेंटेड खेळाडू आहे आणि जर त्याचा बॉल कोणत्या फलंदाजाच्या डोक्याला लागतोय ना तर तो 100% 100% फलंदाज इंजर्ड होऊ शकतो. एवढा वेगाने विकी भोईर गोलंदाजी करत होता. सचिन नाईक यांना विकेटसाठी 1000 रुपयाचे कॅश प्राईज आणि विकेट हॅट्रिकसाठी त्यांना 5000 रुपयाचे कॅश प्राईज. सगळ्या गोलंदाजांना, जे गोलंदाज येतील तिन्ही त्यांना सुवर्ण संधी असणार आहे. Welcome हॉटेलचे आमचे देवानंदजी पाटील यांच्याकडनं त्यांना सुवर्ण संधी आहे. Machhindra Smriti Darave, Vicky Bhoir right arm the wicket. चला यावेळेस पुन्हा एकदा चांगला फटका, लॉंग ऑफला आहे दीपक ठाकूर, आणखीन एक विकेटचं पतन. मच्छिंद्र स्मृती दारावे संघ पूर्णपणे हवी झालाय. अरविंद दादा कासरवडवली संघ थोडासा बॅकफुटवरती आपल्याला पाहायला मिळतोय. अयुब शेखची विकेट गेल्यानंतर नरेंद्र ही सस्त्यामध्ये बाद झालेत. विकी भोईर हा खेळाडू मात्र या टीमचा पाठीचा कणा आहे. ज्यावेळेस विकी भोईर या टीमला चांगला स्टार्ट देतो ना त्यावेळेस ही टीम सातत्याने चांगलं काम करत आलेली आहे. आपण ग्रामीण बिग बॅश धमाकामध्येही या टीमला पाहिलं. गतवर्षी या टीमने चॅम्पियनशिप पटकावली. यंदाच्या हंगामामध्ये त्यांना गोरसी बीच्या विरोधामध्ये सेमीफायनलमध्ये त्यांना पराभूत व्हावं लागलं आणि ही टीम सातत्याने चांगला परफॉर्मन्स करत आलेली आहे. आणि आम्ही म्हटलं होतं ISPL ज्यावेळेस विकी भोईर गेला होता आपल्या गावाच्या टीमसाठी उपलब्ध नव्हता, त्यावेळेस आम्ही सांगितलं होतं की मच्छिंद्र स्मृती दारावे सध्या चांगला स्ट्रॉंग दिसतोय, परंतु या टीममध्ये जर विकी भोईर ॲड झाला ना तर ही टीम अजून स्ट्रॉंग आपल्याला पाहायला मिळेल. चला हॅट्रिक विकेटसाठी त्यांना 5000 रुपयाचं पारितोषिक आहे. सन्माननीय आदरणीय welcome हॉटेलचे आमचे देवानंदजी पाटील साहेब यांच्याकडनं नवीन फलंदाज मोहित आलाय. यावेळेस चेंडू हवेमध्ये जोरदार अपील केली, हॅट्रिक पूर्ण झाली आहे. 5000चा मानकरी ठरलाय Vicky Bhoir. Navi Mumbai express, proud of Navi Mumbai, proud of Darave गाव. विकी भोईरने मात्र काय गोलंदाजी केलेली आहे. कासार वडवलीला पहिल्या 3 बॉलमध्ये 3 विकेट घेतलेत, पूर्णपणे बॅकफुटवरती ढकलून दिला. या क्वार्टर फायनलच्या मॅच मध्ये विकी भोईरचा वेग आपल्याला पाहायला मिळतोय. खाता अजूनही खोललेला नाहीये, परंतु 3 विकेट आतापर्यंत गमावलेले आहेत. पण पाहताय आमच्या व्यासपीठावरती मान्यवरांची मांदियाळी पाहायला मिळते आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये लाजवाब गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला विकी भोईर यांची. आयुब शेखची विकेट आपल्याला पाहायला मिळाली. बॅटची एज लागली, शॉर्ट थर्डमॅनचा क्षेत्ररक्षक कॅच त्यांनी पकडली. पहिल्याच बॉलवरती विकी भोईरने आयुब शेखला बाद केलं. त्यानंतर बाद झाला नरेंद्र.
लॉंग ऑफला तो झेल टिपला दीपक ठाकूरने. मेगा स्क्रीनवरती पाहू शकाल, दुसरी विकेट होती. आणि तिसऱ्या विकेटमध्ये आपण पाहतोय मोहित यांना बॅटिंग करण्यासाठी ते आले होते आणि पुन्हा एकदा वेगवान चेंडू पाहायला मिळाला. बॅटची एज आणि विशाल भोईर विकेट किपरच्या भूमिकेमध्ये त्यांनी चांगली कॅच पकडली आहे. 3 विकेट आतापर्यंत गमावलेत कासारवडवली टीमने. गोपाल राठोड आला, ज्या गोपाल